चल उठ, चल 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 झोपाय, चल उठ, चल. चल चल चल. काय नाटक करते रे. होक होक, हे बघ, होक.
लोळत लोळत येते वर. बघ,
चल. का उगा ना मला येड्यावानी करतो रे. चल. अरे त्याला असं बरंच वाटतंय, काय केलं ना, ढकलेत नेले काय हो. चल, लय लवचिक आहे ये. ते बघ,
एका डोळ्याने बघतोय. हे बघा, एका डोळ्याने बघतोय.
ते बघ आलं, हटकून करतोय ते.
आता उठून पळून जाणार.
हे चल झोपाय. काय करीत. अयो शंभू, पाय दुखायला लागले. अरे त्याला भारी वाटतंय, मी घसरत नव्हतोय, ते हटकून येतंय परत. चल चल.
हो नका नका, उचलून आणा,
लय खतरनाक पोरग आहे.
उचलून आणा. दार लाव, दार लाव. ए, ए.
अयो पोटात दुखायला लागलं. हटकून करतोय का तू? त्याला भारी वाटतंय घसरत नेलं की. ए ते बघ कसं बघतंय. या बघ बरं, घसरगुंडी आवडते याला. उठतंय का बघ ना, किती लापट आहे
हं. काय लागलं काय नाही.
ते. हटकून करतंय, मला त्रास देते हटकून. शंभू, बारा वाजले तर आता शिट्ट्या वाजले ना. चल
तो तुकडा तुम्हाला ठेवलाय फार गोळ्यांच्या.
चल चल.
काय चालले काय तुम्हाला आकार आलाय?
ते बघ, हो
कुत्र्याची खडबड.
बघ बरं शंभू, बघ बरं.
तुम्ही नका हातात घेऊ, गोळ्या उचलल्या. हम्म.
चल रे.
हटकून करतोय त्याला भारी वाटतं माहिती का.
दार लावा.
ते बघ आता पळ ना, बघ आता, बघ बघ आता कुठं नाही हे डोक्यात कायम कुठं नाही असतं बाबड्यासारखे.
अय
ते बघ
ब्राउनी
ते तिकडे ते बघ, ते बघ, ते चाललं चाललं, ते बघ ते बघ ते बघ, आहे का? अरे त्याला ना बाहेर वाटतं घसरत घसरत नेलं ना म्हणून हटकून येतंय ते बाहेर पळत. चल शंभू आता एकदाचा उई तो कसं लोळतंय आहे का? बस बस ते बघ गेलं कोणी करायला. हटकून करते का तू? बरे हटकून पळत येतो की इकडे. चल आयो घसरगुंडी ह्याला भारी वाटते. अरे गपके ते बघ
आज शपथ.
ते बघ तो खोडी करत कस करते. आता काय खरं नाही गड्या ब्राउनी, आता काय करायचं?
ते बघ ते बघ.
अयो हे ब्राउनी तो कशा खोड्या करते त्याला मागून, हे का?
उगाच मोकार पळापळी लावली ती पोरं पळतात ते वेगळंच, तुमचं बी चाललंय धंदा.
मी काय करू मग?
बारा पाच झाले.
चल उठे चल
मी तर बाहेर आले तर सगळ्यांकडे बघ.
चल शंभू. अरे लय नाटक करतो रे तू खरंच ना. आणि हटकून करतोय आणि इथे येऊन झोपतोय, त्याला वाटतं मी न्यावं त्याला घसरत घसरत. चल
बबी येऊ बाहेर मी.
भांड मा भांडणं भांडणं भांडणं. ते बघ ते बघ ते बघ ते बघ हे का?
धडका धडकून.
बस तू किती पळ आता, मी येत मागे येतच नाही. तुला काय करायचं ते कर. दमुलं आहे मला बाबड्या बाबड्या समजून सांगायला. चल झोपाय आपलं. खालचे येतील ना पाचव्या फ्लोअरवरती येतील म्हणते, दन दन वाजतंय, मी पळतो तुझ्या मागं. चल गपचूप चल झोपाय बाबड्या.